नमस्कार, अ, माझं नाव अपूर्वा सिद्धेश जाधव. आमचं शॉप आहे मल्हारपेठ, सातारा, अलिशान स्टील फर्निचर. तिथे आपला वेगळा सेक्शन आहे अलिशान देवघर म्हणून. आमच्याकडे अ, सागवान, शिसम, wood base plywood, M D F याचे देवारे मिळतील आणि ते पूर्ण कस्टमायझेशन करून मिळतील आपल्याला हव्या त्या साईजमध्ये, कलरमध्ये. सो तुम्ही नक्की विजिट करा अलिशान देवघरला. कार्विंग देव्हारे येतात सागवानमध्ये. त्यामध्ये ही झरोका डिझाईन आपण बनवलेली आहे. त्यामध्ये ह्या तीन डिफरंट सायझेस येतात, ज्याला अ, हा पूर्ण हत्ती दिलेला आहे, पूर्ण मोर दिलेला आहे या डिझाईनमध्ये. नंतर हा चौरस डिझाईनमध्ये येतो देव्हारा. हे सगळ्यात जुनं सागवान आपण यूज करतो. अ, त्याचे सीझनिंग केलं जातं ह्या सागवानाचं आणि ह्यामध्ये पॉलिशचे पण वेगवेगळे प्रकार येतात. त्यामध्ये हा लाईट ब्राऊन पॉलिशचा एक आहे. हा जो देवारा आहे हा पण सागवानचाच आहे. ह्याला वुडन चिपिंग केलं जातं, म्हणजे वूड चिप्स ज्या असतात त्या ह्याला पेस्ट केल्या जातात. ही डिझाईन चौरस झरोका म्हणतात ह्याला. तर अ, ह्यामध्ये पण वेगवेगळ्या सायझेस अवेलेबल आहेत. प्लस त्या त्यामध्ये तुम्हाला शिसम पॉलिश, नॅचरल पॉलिश आणि लाईट ब्राऊन पॉलिश हे तीन पॉलिशचे प्रकार येतात. मध्ये साधारणतः दोन हजारपासून रेंज चालू आहे देव्हाऱ्यांची. त्यामध्ये हे सगळ्यात कमी रेंजचे देव्हारे आहेत. ह्याला फक्त खाली बेसमेंटला आपण प्लायवूड यूज करतो, बाकी सगळं सागवान आहे नवीन. त्यामध्ये ह्या वेगवेगळ्या सायझेस आहेत. या मंदिराला काटकोणा म्हणलं जातं. नंतर इथे अ, हे वुड बेस प्लायवूडमध्ये देव्हारे येतात. हा प्री लॅमिनेटेड प्लाय येतो. त्यामध्ये तुम्ही ॲक्रॅलिक किंवा फोम शीट हे दोन यूज करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते डिझाईन बनवून मिळते. देव्हाऱ्याला ओम, मोर, हत्ती, राजहंस हे यूज केलेले आहे. हे प्रत्येक देव्हाऱ्याला असावं असे म्हणतात. नंतर यामध्ये आपण दिवा ठेवण्यासाठी हा ट्रे दिलेला आहे. तसेच इथे तुम्हाला तुमच्या देवाच्या वस्तू ठेवण्यासाठी एक ड्रॉवर दिलेला आहे आणि इथे एक कप्पा सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे.